काल याला गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शिपीने फुलं टाकित मे पुरे कपडे हि जे भरलेले आहेत ना हे फुलाने भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपीत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं होती इतके हा इतके फुलं पडतात मग आता ते कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळीवाल्याचे की ऐ तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन जा इथून चल उचाल तो फुकट फेकट नाही पैसे तुला पैसे पाहिजेत का सांगा आणखीन देतो नाही उचाल तू इथून मला उपसणाला बोल त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाटत असलं तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडं टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू मग त्यांना पन्नास बऱ्याचा तेच सांगा लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिपे लावल्या होत्या ती चाळीस जाग्यावर ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती परळीची गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटते अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन मा घरी तुमची बघा जिरतो का नाही सगळ्याच्या आता तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कसे मी त्याला हागायला लावतो नुसतं बघाच आता ना ना माया नादे लागू नका मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला भी माया नादा लागल्यामुळे तुमचे अर्धे ज्यालाच घातले पुन्हा जर माया नादे लागतात साफच करणार तुमचा ते आता म्हणले मला माहितच नाही मी इतक्या बारीकेच्यावर नाही मी याची लढचा लरवर ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजिनल उपोषण करतो तोंड धुतलं का सबका हनला उशी पोटात झोळड आणि दाटून लोक आपण असं कनच बसला अयो लय दुखत आहे असले ये भंगार चाळी आपण करत नाही तर ओरिजिनल आला असंच आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला माघारी येऊ द्या तुम्हाला मला काय नसतं मा किरीन शॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे आहेत हां तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्याला ने जर नाही धँडळे ना तर आपलं नाव मनोज जरा घेत ठेवा तो खरो खर्चच पॅन्टत हागायला पाहिजे खरो खर्चात दोघी हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येतं ते फुलं येतं हे बघा दर रे अरे हे बघा हे फुलं येत फुलं येतं हां आणि आतून तर दिसत ना हा बाग बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तो आपल्या नवरा कोणी राखवले त्याला दाखव बंगार आवला <गतुपले> बंगार भंगार जाऊन्यावला कुठं पायदा झाल्या वड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखवायचं असन तुला ते पिवान झालं भंगार पायदशी वड्याला झालेले तुमचा ना हे असल्या भंगार पोऱ्यामुळे त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले या यांच्या वा असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेतेसुद्धा संपायला लागले ही जे टोळी आहे ना या टोळेमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे तो टोळे संप येतो का नाही बघतो तू, थांबतो तू आर